श्रेय आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी देईन. खूप कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली आणि ह्या मेहनतीच्या जीवावर आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पंचायत समितीच्या 10पैकी 8 आणि जिल्हा परिषदेच्या 5पैकी 3 जागा निवडून आलेल्या आहेत. जी आमची घोडेगावमधील जिल्हा परिषदेची जागा आहे ती 200 ते 250 मतांनी फक्त गेलेली आहे. अशा पद्धतीने आणि खालची सुद्धा पंचायत समितीची एक जागा खूप कमी मताने गेलेली आहे. परंतु या सगळ्या या निवडणूक प्रक्रियेमध्ये कार्यकर्त्यांचे खूप खूप आभार आणि ज्या मतदारांनी आम्हाला हा कौल दिला त्या आंबेगाव तालुक्यातील सर्व मतदारांना मी नतमस्तक होऊन त्यांच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो.
विरोधकांनी घेरण्याचा प्रयत्न केला होता, त्याचं काय तुम्हाला काय वाटलं एकंदर?
हे खरं आहे, तुम्ही म्हणता ते विरोधकांनी घेरण्याचा सगळी खिचडीची युती केली होती, परंतु आंबेगाव तालुक्यातील मतदार सुज्ञ आहेत आणि आंबेगाव तालुक्यातील मतदारांनी हे ओळखलं की काही लोकांनी वल्गना केल्या होत्या. काय वल्गना केल्या होत्या आपल्याला माहिती आहे. आंबेगाव तालुक्याच्या पंचायत समितीवर भगवा फडकवायचा आणि आंबेगाव तालुक्याच्या पंचायत समितीच्यावर कोण ज्या पद्धतीने देवदत्त निकम यांनी सांगितलं होतं की आंबेगाव तालुक्याच्या पंचायत समितीवर आम्ही भगवा झेंडा फडकू, हे आंबेगाव तालुक्यातील जनतेने साफ नाकारलेलं आहे. आणि पोटात एक आणि ओठात एक जे चाललेलं होतं देवदत्त निकम यांचं, त्याला आंबेगाव तालुक्यातील जनतेने चोख उत्तर दिलेलं आहे.
देवदत्त निकम यांनी आत्ता 2 मिनिटापूर्वी या ठिकाणी बोलत असताना निवडणुकीच्या प्रक्रियेवरती आणि वोटिंगवरती प्रश्नचिन्ह निर्माण करत सांगितलं की सहकारी संस्थाचे कर्मचारी आणि कारखान्याचे कर्मचारी दिसतात आहे.
कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला मी सांगतो की ज्या ज्या वेळेस कारखान्याचे कर्मचारी असतील, बँकेचे कर्मचारी असतील, हे सगळे कार्यकर्त्यांची मुलं आहेत, ती आपापले रजा टाकून जर कोण प्रचाराच्या याच्यामध्ये भाग घेत असेल तर त्याला आम्ही रोखू शकत नाही आणि आम्ही काही कोणाला जबरदस्ती केली नाही की कुठल्याही कर्मचाऱ्याला आम्ही सांगितलेलं नव्हतं का तुम्ही प्रचारामध्ये भाग घ्या. प्रत्येकजण या म्हणूनच मी असं सांगतोय की आंबेगाव तालुक्याचे सगळे कार्यकर्ते असतील, जनता असेल, यावेळेस स्वयंस्फूर्तीने बाहेर पडली आणि त्यांनी ठरवलं होतं यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवायचा.
एक प्रश्न आहे, थांबा. एकच मिनिट. देवदत्त निकम आणि अरुण गिरे यांनी असा आरोप केला आहे की ही निवडणूक जनशक्ती विरुद्ध धनशक्ती झाली, असा त्यांचा थेट आरोप आहे. काय नेमकं मत?
कुठल्याही परिस्थितीमध्ये माणूस ज्यावेळेस पराभवाच्या जवळ जातो त्यावेळेस प्रत्येक पराभूत उमेदवार किंवा पराभवावाले अशाच पद्धतीने वल्गना करत असतात की ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. याचा मी खऱ्या अर्थाने असं म्हणेल, हे लोक आंबेगाव तालुक्यातील जनतेचा अपमान करतात. आंबेगाव तालुक्यातील जनता कधीही पैसे घेऊन मतदान करत नाही, हेच यावेळेस पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे.
एकंदर जे आता यश मिळालंय किंवा 2 जागा गेल्या, जिल्हा परिषदच्या, तर त्यात नेमकं नेमकं काय कारण असावं, त्याचं काय आत्मपरीक्षण किंवा पक्षांनी काय चिंतन, भविष्यात काय त्याच्याबाबत नियोजन आहे?
त्या ज्या आमच्या जिल्हा परिषदेच्या दोन जागा गेलेल्या आहेत त्याच्याबद्दल खंत आमच्या मनामध्ये जरूर आहे आणि परंतु त्यासुद्धा कळंब आणि रांजणी गटातील कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली, खूप म्हणजे इतकी काबाड कष्ट केले होते, त्या मेहनतीला त्यांना यश आलं नाही. तसंच घोडेगाव मतदारसंघातील सुद्धा जे गट आहे त्याच्यामध्ये सुद्धा कार्यकर्त्यांनी अपार कष्ट घेतले, परंतु शेवटी थोडेसे कष्ट कमी पडण्यापेक्षा थोडासा जनतेने आम्हाला कौल तिथं कमी दिला. आम्ही त्याच्यात आत्मपरीक्षण करू आणि पुढच्या भविष्यकाळामध्ये त्या दोन्ही जिल्हा परिषदेच्या गटामध्ये जोमाने काम करू आणि जनतेचे प्रश्न सोडू, हीच यामार्फत तुमच्यामार्फत मी जनतेला संदेश देतो.